sindhudurg जिल्ह्यातील kankavali तालुक्यातील कलमठ गावामध्ये होळीच्या मांडावर धुलीवंदन सुरू झाल्याचं बघायला मिळत आहे.
उत्साह मोठ्या आनंदात आणि साजरा होत आहे. आपण पाहिलं की संपूर्ण कोकणामध्ये होळीच्या निमित्ताने आज धुलिवंदन आहे. धुलिवंदनानंतर रंगपंचमीमध्ये सगळेच जण रंगून गेले. आपण पाहतो की संपूर्ण जी कलमठ गावातील सगळी जे ग्रामस्थ आहेत, लहान मोठ्यापासून थोरा मोठ्यापर्यंत सर्वच जण ह्याही रंगामध्ये रंगून गेले रंगून गेलेले आहेत आणि यांच्याकडून जाणून घेऊयात काय कशी मजा केली तुम्ही आज, काय सांगाल?
सगळे बाळगोपाळ आनंदाने, सुखाने, समाधानाने होळी उत्सव साजरा करतात, कारण त्याच्यात जो काय आनंद आहे तो इतर ठिकाणी कुठे मिळत नाही आणि जत्रोत्सवसारखा हा आनंद असतो आणि आनंदाने सुखाने राहतात.
होळी म्हणजे रंगांचा उत्सव आणि सगळे बाळगोपाळ रंगांमध्ये न्हावून गेले आहेत. कोकणातला हा प्रमुख सण आहे. सगळे आलेले आहेत, आनंदाने होळी सण दरवर्षी साजरा करतात.
आम्ही अशी होळीची दरवर्षी अशीच आतुरतेने वाट पाहतो आणि मोठ्या आनंदाने साजरी करतो. असे मुंबई गावात चाकरमानी, मुंबईचे चाकरमानी ही होळीची आणि आपल्या गावाची गणपती ही मोठ्या आतुरतेने वाटत पाहत असतात आणि मोठ्याने मोठ्या उत्साहाने आम्ही साजरी करतो.
मला खूप आनंद झालाय. दरवर्षी रंगपंचमी येते, वेगवेगळे कलर रंगवायला मिळतात सगळ्यांना, खूप आनंद होतो.
त्याला देखील त्यांनी रंग लावलेला आहे. का मी संपूर्ण रंगामध्ये रंग न्हावून गेलेले आहेत आणि आनंद उत्सव साजरा करताना इथे आपल्याला दिसत आहेत एकंदरीत.